ॲपल कंपनीने मंगळवारी आपल्या वार्षिक इव्हेंटमध्ये अनेक नव्या प्रोडक्ट्सची घोषणा केली. यामध्ये बहुप्रतीक्षित iPhone fifteen या सिरीजमधील चार फोन लॉन्च करण्यात आले. मात्र या iPhone fifteen सिरीजची खासियत नेमकी काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना? चला तर जाणून घेऊ. कंपनीने iPhone fifteen, iPhone fifteen plus, iPhone fifteen pro, iPhone fifteen pro max असे चार फोन लॉन्च केले आहेत. मात्र यामध्ये कंपनीने यंदा नव्या आयफोन सिरीजमध्ये मिनी मॉडेल लॉन्च केलेलं नाही. तर या आयफोन फिफ्टीनच्या सिरीजची खासियत म्हणजे हे फोन कोणत्याही अँड्रॉइड फोनच्या टाईप सी चार्जरने चार्ज करता येणार आहेत. तसेच कंपनीने त्यांच्या एअरपॉड्स प्रो सेकंड जनरेशनसाठी यू एस बी सीला सपोर्ट करणारी चार्जिंग केसही लॉन्च केली आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे लाइटनिंग चार्जर आणि चार्जिंग केबल आहे त्यांच्यासाठी U S B C to lightning adapter देखील लॉन्च करण्यात आलंय. तर iPhone fifteen आणि आयफोन फिफ्टीन प्लसमध्ये ए सिक्स्टीन बायोनिक चिपसेट दिले आहे, तर वायर्ड आणि वायरलेस कनेक्टिव्हिटीचे पर्याय असतील. या व्यतिरिक्त आयफोन प्रो आणि आयफोन प्रो प्लसमध्ये ए सेव्हन्टीन बायोनिक प्रोसेसर असेल. आयफोन फिफ्टीनमध्ये forty eight megapixel primary camera दिला आहे. या माध्यमातून युजर्सना चांगल्या फोटोग्राफीची अनुभूती मिळणार आहे. आयफोन फिफ्टीन प्रोमध्ये युजर्सना थ्री डी व्हिडिओ रेकॉर्डिंगचा पर्याय देखील आहे. तर आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्समध्ये six point seven inch display screen आहे. ॲपल फिफ्टीन प्रो फोनमध्ये पोर्ट्रेट नाईट मोडमध्ये देखील उत्कृष्ट फोटो घेता येणार आहेत. त्यामुळे मंडळी, या सर्व फीचर्सने भरलेल्या आयफोन फिफ्टीन सिरीजची खरेदी करण्याची तुम्हाला देखील उत्सुकता असेल ना? त्यामुळे या सिरीजमधील फोन खरेदी करायचा असेल तर तुम्ही पंधरा सप्टेंबरपासून प्री बुकिंग करू शकता. हे फोन येत्या बावीस सप्टेंबरपासून भारतात विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत.